गेल्या गेल्या पाया पडशील तिचा, तिला बरं वाटेल तेवढंच.
हो हो.
तू एक काम कर, तू इथेच थांब, सरप्राईज देऊयात तिला.
हा हो.
आई, अंजली, अंजली, काय आई पडली वाटतं चक्कर येऊन.
काय काय झालं?
ए बेटा, काय झालं रे?
काय आई, मी किती घाबरलो माहिती आहे का?
अरे बेटा, मी शेजारच्या काकूंकडे फराळ बनवायला गेली होती.
मला वाटलं पडले.
नाही रे बेटा, तुझ्या आवडीचा चिवडा आणि चकली बनवली आहे. चाल तू हातपाय तोंड धु, मी तुला फराळाचं देते. हाय देखो बी, हाय मांजर असं दूध पी ठेवस आणि पसारा बी करी ठेवस, त्यांनी हाईच देखा अशील म्हणून त्यांना डोका मातो विचारू ना. तू त्याला गोळ्या वेळेवर देते ना?
हो आई, देते ना. पण आई, अजून किती दिवस तुम्ही तुमची दिवाळी सोडून इकडे येणार? मला असं वाटतं तुम्ही त्यांना एकदा सांगायला हवं.
नको रे बेटा, वर्षातून एकदाच येतो तो मला भेटायला आणि तेही फक्त दिवाळीला. आणि त्याच्यात पण जर त्याला सांगून दिलं नको, मावशीच त्याची आई आहे आणि मला पण खुशी मिळते त्याच्यामध्ये. आणि जर त्याला सांगून टाकलं तर मला कोण राहील मग दुसरं? मला त्याच्याशिवाय कोण आहे या जगात? तूच सांग. आणि कोणत्या तोंडाने सांगू का त्याला? माझी हिंमत नाही हो. आणि बरं झालं देवाने आम्हाला जुळ्या बहिणी बनवलं, नाही तर काय कंडिशन झाली असती त्याची.
आई.
हो बेटा, आली आली बेटा.
धागे उरले मागे उसासे सुन्या काळजाचे, विरले सारे नशिबी आले निखारे उरी वादळाचे, रुतले जिव्हारी बसले निवारी.